ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक सुरू झाली आणि कोल्हापूरच्या मतदारसंघातून छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर राधान तालुक्यातल्या सर्वच लोकांनी असा निर्णय घेतला होता की खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचे राधान तालुक्यावर खूप मोठे उपकार राधानगरीच्या धरणाच्या निमित्तानं राधान तालुका सुजलाम सुफलाम व्हावा, कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा, त्याचं हे देणं आम्ही द्यायला लागते. म्हणून राधान तालुक्यातल्या विशेषतः माझ्या राधानी बुद्रुक तालुक्यातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, मतदारांनी चांगला मताचं मताधिक्य देण्याचा निर्णय घेतला आणि ते आज या ठिकाणी दिसून आलं.
खासदाराचं जरी निवडणूक झालेल्या आहेत, आता पुढच्या टप्प्यामध्ये अ, आमदारकीची आता रणधुमाळी सुरू सुरू होईल, या संदर्भात आपल्या भूमिका काय असणार आहेत?
उद्या राधानगरीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काय सुरू झालंच तर निश्चितपणानं मी शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली, बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील यांच्या आशीर्वादानं राधानगरी भुदरगडची विधानसभेची निवडणुकीची तयारी आजच पासून मी करणार आहे.
Thank you.
नमस्कार, मी प्रथमेश परब. MAZA MAHARASHTRA कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.